Welcome back to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता 11:30 होत आलेले आहेत. क्रियांश झोपला आहे खाऊ खाऊन, गणेश पण गेलेले आहेत नाश्ता करून टिफिन घेऊन गेलेले आहेत. आणि अजून माझं घरातलं पण बरंच काही आवरायचं राहिलेलं आहे. मला झालं की आज एकदम आळसच आलं आहे, ना उठू वाटते ना काही करू वाटते, फक्त झोपू वाटायला लागलं आहे. माहिती नाही कशामुळे होते, आळस अंगातून जात नाही ना असं होतं. म्हणजे मला सकाळी जाग आली परत झोपले तर लवकर 4ला 5ला उठले ना पटकन आळस जातो. पण आज असं झालं आहे उठायला उशीर झाला तेव्हापासून असा आळस अंगामधून जातच नाही आहे. त्यामुळं क्रियांशला झोपवता झोपवता मी पण थोडा वेळ झोपले होते. म्हटलं झोपल्यावर तर जरा बरं वाटेल, पण तरी पण हॉलमध्ये क्रियांशची खेळणी पडलेले आहे सोफ्यावर आणि किचनमध्ये पण स्वयंपाक वगैरे झालेला आहे, पण किचन कट्टा आवरून ठेवायचा आहे, झाडून घ्यायचे आहे. तर पहिलं चहा घेते, चहा घेतल्यावर बघू काही फ्रेश वाटते का. चहा घेतल्यावर जरा फ्रेश वाटेल
असं तेलात टाकून काढून घे, करपून देऊ नको बरं.
आणि मग सगळं पटकन आवरते. हो धरा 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 पैसे द्या मला, पैसे पटकन द्या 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 द्या. हा द्या पैसे, 1 2 घ्या, अजून एक द्या पैसे. शाबाश, thank you. तुम्ही कुठे चालला? पिशवी घ्या, तुमच्या बुबुला घ्या. हां खिशात ठेवा पैसे आणि तिकीट ठेवा, नाही तर बसमधून खाली उतरवतात. मंकी तू नीट जा. तुझे कपडे घेतले का? मंकीचे कपडे घेतले? तुमचे कपडे घेतले का बॅगमध्ये? तुमचे पण कपडे घ्या बॅगमध्ये असे असे. एक पाण्याची बॉटल घ्या, तुमचे कपडे घ्या, स्वेटर घ्या, तुमची बंदूक घ्या, तुमच्या लाईटचा बॉल कुठे गेला?
सुशी दीदी घेऊन गेली. नाही, सुशी दीदी नाही घेऊन गेली. तिथं भांडे. जसं की मगाशी तुम्ही बघितलं, क्रियांशला मी खाऊ घालून घेतलं. तर असाच वेळ असतो, थोडा वेळ गॅलरीमध्ये, थोडा वेळ घरामध्ये, थोडा वेळ इकडे तिकडे असं करूनच त्याला खाऊ घालावं लागतं, नाही तर तो खातच नाही. एका ठिकाणी बसून एका ठिकाणी बसून शांत असं तर कधी खाल्लाच नाही आणि अजून पण खात नाही तो. तर आता त्याला खाऊ घालून झालेलं आहे, मी पण फ्रेश झाली आहे, क्रियांश पण फ्रेश झालेला आहे. आता भांडी आहे, तर भांडी मी आता ती क्लीन करून घेणार आहे. आता भांडी सगळे. क्रियांश थोडा वेळ शांत बसला तोवर मी भांडी घासून घेणार आहे. आणि मग बघूया, भांडी झाल्यानंतर एक काम आहे करायचं तर ते करते. म्हणजे बघू क्रियांश करून दिला तर. मला कपाट थोडंसं आवरायचं आहे, कारण खूप साड्या वगैरे म्हणजे नीट नाही ठेवलेलं, तर सगळं कसं परवा काढताना थोडं इकडं तिकडं झालेलं आहे, त्यामुळे ते सगळं नीट ठेवायचं आहे. तर बघूया भांडी घासून झाले की ते करते. आणि सकाळी मी जरा जास्त म्हणजे त्यामुळे आता तर मला काही भूक नाही लागली. सकाळी जेवण थोडंसं जास्त झालं होतं, त्यामुळे आता मला काही भूक लागली नाही, खावंसं नाही वाटलं. तर घेतला तर चहा घेईन मी. ते पाठीमागे गॅसवर शेंगदाणे ठेवलेत मी भाजायला, कारण क्रियांश आमचा आता मला असं वाटतं तो शेंगदाण्याचा लाडू मागेल खायला, त्यामुळे त्यासाठी मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत. साईड बाय साईड तेही होईल आणि हे होईल. तर पटकन मी भांडी घासून घेते. तर भांडी घासून झालेली आहेत माझी, बेसिंग पण क्लीन करून झालेलं आहे. आता भांडी जी आहेत ती पुसून लावून घेते पटकन, नाही तर तशीच राहतात. काय काय देऊ? दुकानात गेला ना मग आणू आपण, ओके. आता बाकीचं आवरून घेते आणि मग वेळ भेटला तर मग कपाट माझं आवरायला घेते. सांगितलं आहे मी, कारण आता मला हे सगळं आवरायचं होतं आणि आज मला त्यासाठी वेळ देता येणार नव्हता, त्यामुळे मग अशीच त्यांना कॉल करून सांगितलं, ते पण ओके बोलले, ठीक आहे बोलले, करतो. आता वाजलेले आहेत 5:30 आणि आता मी घेते चहा आणि बिस्किट. का ना मग बस का. क्रियांशची दीदी आली आहे आणि क्रियांश खेळतोय. क्रियांश कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, दिसत नाहीये क्रियांश, कुठे गेला? अरे बापरे, कुठे रे? या सावकाश या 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 या, कसं आतमध्ये जातोय. आला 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 आला, सावकाश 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 सावकाश, शाबास, ये. हळू टाकायचा. क्रियांशला घेऊन आली आहे खाली, आता जरा वेळ खेळते. वर तो बसत नव्हता, नको म्हणत होता खाली ये, मग त्यामुळे मला जरा सामान पण घ्यायचं होतं आणि दूध वगैरे घ्यायचं होतं, त्यामुळे त्याला घेऊन आली आहे खाली. आता क्रियांश आणि दीदी जरा वेळ खेळतील इथं आणि मग आम्ही जाऊ वरती.
सावकाश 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 उतर. आता जस्ट आली आहे मी वरती. क्रियांश जास्त वेळ खाली थांबला नाही. का थांबला नाही त्याचं कारण दाखवते तुम्हाला. त्याच्यासाठी मी काहीतरी आणलं आहे त्याला बिझी ठेवण्यासाठी. तर हे जे
हे कलर्स मोडले ते.
कुठले कलर ते जोरात केले असेल ना, तुटलं असेल ते.
असं होतंय.
सावकाश करायचं.
मग मी कसं सावकाश कर.
हे कलरचे चॉक आणलेत त्याला मी क्रियांश सरला ड्रॉइंग करायला. ड्रॉइंग तर करणार नाही तो, त्याला बिझी ठेवायला. हे बघा असं राऊंड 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 याच्यासाठी तो आजी
रेनबो रेनबो काढलाय.
रेनबो. हां, व्हेरी गुड. ब्लू कलर कुठला आहे Kriyansh? Very good, very good. Yellow colour, very good, very good Kriyansh, very good, very good. Pink colour बेटा, wow, very good, very good, very good, very good, शाबास. आता ऑरेंज कलर माहिती तुला? नाही, ऑरेंज कलर तो नाही बेटा. ऑरेंज कलर नीट बघ, हे बघ, हा आहे ऑरेंज कलर. हा, हे ऑरेंज कलर आहे.
आणि
हा, हे लक्षात ठेव, तुझ्या लक्षात राहत नाही ऑरेंज कलर. हे ऑरेंज कलर आहे. कुठला?
आणि
येस, ऑरेंज कलर. अजून कोणता बरं? आणि हा कुठला आहे माहिती का तुला? हा कुठला कलर आहे बघ, नीट बघ.
ब्लॅक.
हा ब्लॅक कलर आहे. कुठला कलर? माझ्यासाठी मी ही नोटबुक आणलेली आहे. थोडं काहीतरी लागणार होती आम्हाला, त्यासाठी नोटबुक आणलेली. याचा यूज मला होणार आहे, याच्या पप्पांना पण होणार आहे, आम्हाला दोघांना पण होणार आहे. त्यामुळे आज जाऊन नोटबुक पण घेऊन आले. जेवण झालं आहे आमचं आणि यांची कशी मस्ती चालली आहे दोघांची.
ये ये.
हे बघा, पडशील रे, चल.
क्रियान बेडरूम मध्ये पळायचं ना, बेडरूम मध्ये.
क्रियांशला मस्ती तर पाहिजे असती आणि पप्पांनी केलेली मस्ती तर त्याला सहन होत नाही, घाबरतो पण तेवढाच. बस.
बस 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 बस.
तिचा मस्ती आहे. आता पप्पा शांत बसलेत ना, पप्पाला उकसवते. नको ते ड्रॉवर लावलं, ड्रॉवर बरोबर नको खेळायला. का माहिती का? नको नको, पडेल तो,
ए, ते नको बाबा, ते नाही पडायचं.
पडेल तो, नको.
ते नको, ते पण ड्रावर कशी नको काय. चला इकडे.
बाय कर, बाय कर, थांब, बाय करा तिथं.
Bye.
Bye bye करा, बाय.
Bye.
Thank you म्हण.
Thank you.
Thank you.
ह्यांची मस्ती अशीच चालू राहणार आहे. आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया.
Thank you, Nene.
हा, लाईक करा म्हणा त्यांना,
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
I
थोडं जवळ घे. लाईक करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा
करा. हे करा.
शकू कर.
<laughs> आणि शेअर करा, शेअर करा, ओ शेअर करा, ओ ओ सबस्क्राईब करा, ओ.
हे करा. हे करा.
तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye.
तू कर bye bye.
Thank you, Nene.
हा?
Thank you. Thank you.
Thank you, bye bye.
Bye.
जावा झोपा म्हण त्यांना, नीट सांग तिथं, सांग त्यांना झोपा म्हण त्यांना, त्यांना सांग झोपा झोपा, Subscribe करून झोपा म्हण,
Dupa. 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 Shake.
Subscribe करून झोपा.
Shake.